भरी तेने चारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. गाणे चालू कर ना.
केलं की.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मी आता पनवेलमधीलच एक ठोंबरेवाडी गाव आहे. त्या गावामध्ये हायवेच्याच बाजूला हे अष्टविनायक मंदिर आहे. हे इतकं सुंदर आणि मंगलमूर्ती मंदिर आहे की इथे 8 गणपती अष्टविनायकला, ज्याला खरंच शारीरिकदृष्ट्या एकाच वेळेला सगळ्या ठिकाणी नाही जाता आलं तरी या ठिकाणी अष्टविनायक मंगलमूर्तीचं दर्शन होतं. या ठिकाणी माझा हा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. धन्यवाद. थांब थांब.